जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं संस्कृती उद्योग समूह या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजचा विषय असा आहे की आपण भेंडी लागवड करणार आहे आणि त्यासाठी आपण ही अशा पद्धतीने 3.5 4.5 फुटाची सरी सोडून घेतली होती आणि सध्या आपला हा 20 गुंठ्याचा प्लॉट आहे. त्यामध्ये आपण 10-10 गुंठ्याचे 2 प्लॉट करणार आहे आणि ते सोडलेली सरी अशा पद्धतीने सफाई करायची चालू आहे. त्यामध्ये आता आपण झिगझॅग पद्धतीने भेंडी लागवड करणार आहे. भेंडी असे 1 बाय अर्धा या हिशोबाने एकदा सफाई करून घेतलेला आहे, त्याच्यावर अनेकदा अशा पद्धतीने फिरवून सफाई करणं चालू आहे. आणि सध्या आपला अनेक प्लॉट चालू आहे भेंडीचा, 10 गुंठ्याचा सध्या आपला प्लॉट चालू आहे. त्यामध्ये आपण ॲग्रोस्टारची जानकी या वाहनाची लागवड केली होती आणि आपण आता हे जो नवीन प्लॉट करणार आहे त्यामध्ये राधिका या वाहनाची आपण लागवड करणार आहे बियाण्याची. पाहू शकता आपला प्लॉट आहे, चालू परिस्थिती आहे. ह्याला सध्या तोडणी चालू आहे. एक दिवस आड आपल्याला सध्या चालू कंडिशनमध्ये एक 10 ते 12 किलोच्या आसपास माल निघतोय. पावसामुळे जरा मालाची कमतरता आहे, पण दर पण आहे, भरपूर दर आहे. मार्केट भाव आता 25 ते 30 रुपये चालू आहे. आणि आपण आता बसून वैयक्तिक बाजार करतोय, आठवडा बाजार. आठवड्यातनं आपले एक 4 बाजार होतात, 4 ते 5. त्या हिशोबाने आपण बसून विकल्यामुळे आपल्याला साधारणतः पावशेरला 20 रुपये दर मिळतोय आणि किलोच्या हिशोबावर गेलं तर 60 रुपये किलोने आपला मालाला दर मिळतो. त्यामुळे आपलं एक दिवस आड 700 ते 800, 700-800 रुपयाचं उत्पन्न होतं आहे. साधारणतः अजून आपलं हे भेंडीचा तोडा अजून एक आपला एक 40 ते 45 दिवस चालेल. साधारणतः एक माझ्या अंदाजे एक 35 ते 40 तोडं होतील अजून. आणि ह्यामध्ये आता आपण हे खाली जे आपण प्लॉट केला आहे हा अर्धा एकराचा, ह्यामध्ये आपण ह्या साईडला म्हणजे टोटल 24 सऱ्या पडल्यात 4.5 फुटाच्या. ह्या साईडला आपण 12 सऱ्या आपण आता भुंड सफाई करून घेण्याचं काम चालू आहे. एकदा फिरवलं आहे आणि एकदा आत्ता फिरवून चालू आहे, मगाशी दाखवले तुम्हाला व्हिडिओमध्ये. त्यानंतर आता हे ठिबक हातरणं चालू आहे. ह्यामध्ये आता आपण जानकी वाण लावणार आहे. आणि आपली संकल्पना आहेच ती की भेंडी लागवड झाल्यानंतर उगवल्यानंतर त्याच्या साईडून आपण कोथिंबीर किंवा मेथी घालून टोकन करून घेतो. तर कशी वाटली संकल्पना कमेंट करून, लाईक कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खाली जी आता आपण लागवड करणार आहे भेंडीची ती कशा पद्धतीने केली जाईल त्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिली जाईल. धन्यवाद.